हाय एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope सगळे मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज बघू शकतात तुम्ही, मी तुम्हाला ना Bathroom Shelf ऑर्गनाईज कसं करायचं आणि कशा पद्धतीने ते ठेवायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा याची अवस्था कशी झाली. आता मी सगळं व्यवस्थित सॅग्रिगेट करते, आधी व्यवस्थित नीटनेटकं ठेवूया आपण हे सगळं आणि मग कसं मी ऑर्गनाईज करते आणि कसे मी ऑर्गनायझर वापरले ते पण बघा तुम्ही. तर तुम्ही बघितलं असेल सर्वात आधी शेल्फ तुम्हाला कसा दिसतोय बघा, एक्झॅक्टली कसा दिसत होता ते दाखवते. इथे तुम्हाला दिसते काही बॉटल्स विस्कटलेल्या, काही प्रोडक्ट्स इकडे तिकडे, जागा लहान असल्यामुळे गोंधळ पटकन होतो, म्हणून आज सगळं व्यवस्थित ग्रुप करून सेट करून मी सगळं व्यवस्थित करणार आहे. आधी आता महत्त्वाचा भाग येतो म्हणजे तो साफसफाई. आणि पहिलं क्लिनिंग म्हणजे शेल्फवरची सगळी प्रोडक्ट मी खाली काढून घेतली. नंतर एक साधा कापड घेऊन संपूर्ण भाग स्वच्छ करून घेणार आहे मी. आणि मग नंतर जो बेस असेल ना तर ऑर्गनाईज खूप सुंदर दिसतं. तर आता बघा तुम्ही बघितलं ना, सगळ्यात आधी हे सगळं मी व्यवस्थित काढून घेतलं आहे आणि जे कामाचं नसेल ना ते मी डिस्कार्ड करून टाकणार आहे. कारण काय होतं, हे सगळं आता व्यवस्थित तुम्ही क्लीन केल्यानंतर ना थोडंसं त्याला म्हणजे पंधरा वीस मिनटं ना असं सुकू द्यायचं, पूर्ण ड्राय होऊ द्यायचं, त्यानंतरच सगळ्या वस्तू ठेवायच्या, म्हणजे कशा व्यवस्थित बसतात पण. आता बघा हे ऑर्गनायझर वापर वापरलेले आहेत मी छोटे छोटे ते आणि खूप युजफुल आहे. ते कशा पद्धतीने वापरते ते पण बघा तुम्ही आता. आता बघा सर्वात आधी मी हे ना आपले मेन्स्ट्रुअल पॅड वगैरे ठेवलेत. आता ह्या ज्या छोट्याशा बास्केटमध्ये ना जे मी हेअर केअरचे जे सामान आहे ना सगळं, हेअर केअर, मेहंदी, मग कलर केसांचा, ऑइल, मास्क, हे सगळं मी एकाच ब्रश एकाच बास्केटमध्ये सगळं ठेवते. बाऊल बघा, असं केल्याने काय होतं आपल्याला पटकन एक बास्केट काढली की सगळं त्याच्यात मिळतं, म्हणजे इकडे तिकडे शोधायची आपल्याला गरज पडत नाही.
तर बघा, अशा पद्धतीने ठेवायचं, म्हणजे ती फक्त ती एकच बास्केट काढली की आपलं काम झालं, आपल्याला दुसरीकडे शोधायची गरज नाही पडत मग. आणि कसं आहे ना, इथे छोटे छोटे ऑर्गनायझर वापरले की ॲक्रॅलिकचे ट्रे, बास्केट, छोटे स्टँड हे खूप स्वच्छ, सुंदर आणि मिनिमल लुक देतात. डेली यूज प्रोडक्ट मी सर्वात पुढच्या ट्रेमध्ये ठेवते, कारण कसं स्किन केअरसाठी एक छोटी वेगळी ट्रे, हेअर केअरसाठी दुसरी, असं केल्याने कुठलीही वस्तू आपल्याला लगेच कळतं कुठे ठेवली ते. तर बघा, हे सगळे ऑइलच्या बॉटल ज्या आहेत ना, ते आपण मी सगळे अशा एका ट्रेमध्ये ठेवले आहेत. म्हणजे कसं बघा, आता हे उटणं होतं दिवाळीचं उरलेलं, ते पण याच्यात ठेवलं आहे. बघा, टूथपिक वगैरे, मग परत बाकी इयरबड्स वगैरे असे छोटे छोटे डबे असतात ना, त्यांच्यामध्ये असे व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायचे. आता कसं बघा, हे जे सगळं मी ऑर्गनाईज केलं ना, हे व्यवस्थित दिसेल आणि हाती लागतील लगेच वस्तू मला. आता हे बघा, हे जे त्यांचं मिस्टरांचं सेविंगचं पूर्ण सामान आहे, त्याच्यासाठी पण मी दोन ऑर्गनाईज वापरलेत. म्हणजे कसं ऑर्गनायझर वापरल्याने ना हे अशा नीटनेटके आणि सुंदर वस्तू आपण ठेवू शकतो. आता हे आणि डेली यूजसाठी जे ब्रशचे स्टँड वगैरे आहेत ना, ते मी वेगळे ठिकाणी ठेवते. इथं फक्त ज्या नवीन वस्तू आहेत ते आता बघा, साबण जास्त वाप लागत नाही मला रिन साबण, त्यामुळे मी ते जास्त नाही घेतले. आणि ही जी बॉटल आहे ना, ही मंजनची बॉटल आहे आणि हे घरगुती मंजन मी घरी बनवलेलं आहे, याचा पण व्हिडिओ तुम्हाला येईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि बघा, इकडे असे सगळे डेली यूजसाठीचे सामान, म्हणजे अशा वस्तू ठेवायच्या व्यवस्थित, म्हणजे कसं सुंदर नीटनेटकं आणि क्लीन दिसतं. तर बघू शकता तुम्ही, हा झाला बाथरूम शेल्फ ऑर्गनायझरचा मेकओव्हर. पहा किती नीट अँड क्लीन दिसते. लहान जागेतही आपण थोडं प्लॅनिंग केलं ना तर फार सुंदर सुंदर असा सेटअप तयार होतो. तर बघितलं तुम्ही किती सुंदर नीटनेटकं सगळं छान दिसतंय. तर बघा, हे डेली यूजसाठी जे ब्रश आहेत ना, ते मी असं वेगळ्या ठिकाणी ठेवते आणि बाथरूममध्येच ठेवते. आणि हे जे आपले डोमेक्स वगैरे, फिनाईल वगैरे, आता ही छोटीशी विंडो आहे माझी, तिथे मी ठेवलेले आहेत. आणि आता सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपलं हेअर केअरचं हे सगळं क्लिनिंग, हे कंगवे. आणि हे कंगवे पण आहेत ना व्यवस्थित मी आता बघा गरम पाण्यामध्ये सर्फ टाकून भिजवून ठेवलं होतं सगळं क्लीन करेपर्यंत. आता काय करायचं बघा, किती छान निघालेत. फक्त आता थोडंसं ब्रशने त्यांना क्लीन करायचं आणि शक्यतो आपले कंगवे वेगळेच ठेवायचे, पाहुण्यांना आपले कंगवे द्यायचे नाही. आपण आपलं तेवढं हे ठेवायचं. कसं आहे, कारण प्रत्येक कोणाला स्किन इन्फेक्शन असतं, कोणाला काही असतं, त्यामुळे ना आपण आपलं व्यवस्थित केअर घ्यायची केसांची पण. तर असं आपण महिन्यातून एकदा सगळे कंगवे असे व्यवस्थित नीट नेटके स्वच्छ क्लीन केले ना तर स्किन इन्फेक्शन पण होत नाही. तर बघा, मी आणि मी माझंच नेहमीचं रुटीन आहे, महिन्यातून एकदा मी पूर्ण सगळे कंगवे वॉश करते आणि माझ्याकडे सगळ्या प्रकारचे मी ठेवले, छोटे मोठे, माझे हेअरस्टाईलसाठी लागतात ते, असे सगळे प्रकारचे कंगवे मी ठेवलेले आहेत. तुम्हाला दाखवते बघा पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला. हे बघा, हे सगळे कंगवे ना आता वॉश करून घेते आणि यांना मस्त धुवून मस्त कडक उन्हात वाळवायचे आपल्याला पंधरा वीस मिनटं आणि त्यानंतर मग जागच्या जागी ठेवून द्यायचे. तर कसा वाटला व्हिडिओ? मला आशा आहे हा छोटासा बा बाथरूम शेल्फचा ऑर्गनायझर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि अजून अशाच घरगुती लाईफस्टाईल आणि व्लॉग व्हिडिओसाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा आणि हसत रहा.